आपण शेतकरी संघटनेतून शरद जोशी यांच्या तालमीमध्ये घडलेले नेते आहात. आजच्या शेतकरी चळवळी काय उणीवा दिसतात आणि कोणते बदल आवश्यक आहेत, कमी शब्दामध्ये मामा महाराष्ट्राला कळू द्या.
शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर कृषीप्रधान देशामध्ये यात शेतकऱ्याला स्वातंत्र्य अजिबात मिळालेलं नाही. सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार आहे. तुमच्या हातातला मोबाईल त्याची किंमत त्याची कंपनी ठरवते, तुमची चप्पल त्याची कंपनी ठरवते, तुमच्या अंगातले कपडे त्याची कंपनी ठरवते. सगळ्या वस्तू तयार होणाऱ्या, उत्पादित होणाऱ्या या कंपन्या ठरवतात. पण त्या कंपन्यामध्ये गंमत अशी आहे की कच्चा माल टाकल्यावर पक्का माल तयार होतो आणि कच्चा माल किलोभर टाकला तर पक्का माल सव्वा किलो होत नाही, तो आठशे ग्राम होतो. तिथे वजाबाकी होते आणि शेती व्यवसायात गुणाकार होतो. गुणाकार म्हणजे जशास तशी वस्तू तयार करणे, काही पटीत करणे, त्याचं नाव गुणाकार, मल्टिपल. एका दाण्याचे हजार दाणे तयार करणे, एका सरकीपासून किलोभर कापूस तयार करणे, एका किलो ऊसापासून शंभर किलो ऊस तयार करणे, हा शेती व्यवसायच एवढा गुणाकार करणारा आहे. म्हणजे भांडवल निर्मिती फक्त शेतात होते आणि जिथं भांडवल निर्मिती होते तिथंच बचत होते. पण या देशामध्ये बचत आमच्या घरात नाही, बचत चोरांच्या घरात आहे आणि शेतकऱ्यांच्या घरात कर्ज आहे, वजाबाकी आहे. हे सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण आहे आणि हे धोरण बदलल्याशिवाय इथल्या देशाला, शेतकऱ्याला आणि देशालाही ऊर्जित पडणार नाही.
लक्ष्मी बसवण्याऐवजी घरच्या सुनांची पूजा करणे यामागील आपला सामाजिक संदेश काय, तुम्ही समाजाला काय सांगणार आहात?
हा समाजापासून आपल्या आपल्या शक्तीनुसार आपल्या कुटुंबात जो कार्यक्रम लग्नाचा असला तर माझ्या पत्रिकेवर मी जवळपास दहा हजाराच्या वरच पत्रिका छापत असतो, कारण ते येवो किती बी पण ती पोहोचली पाहिजे आणि त्याच्यावरचा संदेश पोहोचला पाहिजे. संविधान बचाव, देश बचाव, माझं हे वाक्य त्या घरात गेलं पाहिजे. आणि एक पत्रिका जर चार लोकांनी बघितली तर दहा हजाराचे चाळीस हजार लोकांपर्यंत ती जाते आणि समाजात चर्चा होते. संविधान हे राष्ट्रग्रंथ आहे, तो आत्मा आहे, या देशाचा आत्मा आहे. प्रत्येक नागरिकाचा नागरिकाला सन्मानानं जगू देणारा, सन्मानानं जगण्याचा हक्क देणारा, मूलभूत अधिकार देणारा जर ग्रंथ, राष्ट्रग्रंथ काय असेल तर ते भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे. आणि ते जर खरंच आम्हाला पहिलीपासून कळायला पाहिजे होतं, ते कळालं नाही. संविधानातल्या कलमा आमच्या हक्काचं काय, चोरं तयार झाले नसते. संविधानामधून जर त्याची निर्मिती झाली असती, त्याच्या कानावर ते शब्द गेले असते, अधिकार हक्क काय आहेत, तर त्या हक्कासाठी तयार झाला असता आणि लढायला रस्त्यावर आला असता. अशा रोज कायदे समाजाच्या विरोधात कायदे करणाऱ्याला पालथं घालून तोडवला असता समाज, असा नागरिक या देशाचा तयार झाला असता. म्हणून त्याला संविधान कळू नये ही जे दुष्ट हेतू हेतू इथे या ठिकाणी वापरला गेला. का कळू नये संविधान? पहिलीपासून संविधान शाळेमध्ये का शिकवल्या जाऊ नये?
फक्त प्रस्तावना मांडायची आणि संविधान शिकवायचं नाही, म्हणजे त्याला कळू द्यायचं नाही, म्हणजे त्याला दुसरीच गुंगीची गोळी द्यायची आणि झुलवत ठेवायचं, हा कार्यक्रम आहे. मग आपण काय करायचं बाबा, साड्या हे तर सगळे लोक देतातच, मग त्याऐवजी आपण संविधान पोहोचायचं. म्हणून या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतच्या सरपंचाला संविधान दिलंय, जे जे त्या पदावर होते. इथल्या पत्रकारांना संविधान दिलंय, इथल्या जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबरला संविधान दिलंय, नगरपालिका मेंबरला संविधान दिलंय, वकिलांना सुद्धा दिलंय आणि जाणत्या जाणत्या व्यक्तींना मी संविधान वाटण्याचा प्रयत्न केलाय. लग्नातच केलाय, पण दोन वर्षे मी जयंतीला सुद्धा केलं. बाबासाहेबांच्या जयंतीला, महात्मा फुलेंच्या जयंतीला शेतकऱ्यांचा आसूड आणि भारतीय संविधान ह्या देण्याचा कार्यक्रम केलाय.
लक्ष्मी केलाय, पण आज जे राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा हा आरक्षणाबद्दल जो काही वाद पेटलाय तो आरक्षणाचा वाद कशा पद्धतीनं मिटवावा आणि ते कसा मिटला पाहिजे, दोन्ही दोन्ही समाजाच्या नेत्यांना तुम्ही या चांगल्या उपक्रमातून काय आवाहन करणार आहात?
आरक्षण या देशामध्ये जे गरिबी वाढल्याच्या नंतर जिथला विकासाचा प्रवाह खुंटला, एखाद्या नदीचा प्रवाह खुंटला की खोल जाग्यामध्ये पाणी साचते आणि त्याला डबकं म्हणतो आपण. डबकं तयार झालं की त्या डबक्यामध्ये पाणी घाण व्हायला लागते, तांबडं व्हायला लागते, त्याच्यात चाटू तयार होतात आणि मग ते छोटा चाटू त्याला मोठा चाटू गिळतो, त्याला दुसरा मोठा चाटू गिळतो. इथे हे सगळे मोठे चाटू छोट्या समाजाला चाट गिळायला बसलेले आहेत. इथला विकासाचा प्रवाह खुंटलेला आहे, आर्थिक प्रवाह, कारण दहा टक्के लोकांकडे नव्वद टक्के पैसा आहे आणि नव्वद टक्के लोकांकडे दहा टक्के पैसा आहे. ही परिस्थिती या देशाची आहे आणि ते प्रवाह खुंटलाय. त्याच्यामुळे प्रत्येकाला आरक्षण मिळावं, आरक्षण मिळावं अशी भावना आहे, असू शकते. ती भावना असणं काही गैर नाही, भावना मागू द्या. आज महाराष्ट्राने दहा टक्के एस सी बी सी मधून मराठा समाजासाठी विशेष दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. केंद्र सरकारनं ज्यांना ज्यांना आरक्षण नाही त्याला एस ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. अगोदर पन्नास टक्क्याची मर्यादा होती सुप्रीमची, आता सत्तर टक्क्यावर गेलं ना राज्यामध्ये, आणि देशामध्ये साठ टक्क्यावर गेले. तामिळनाडू तर सत्तर आहे. आता ते पन्नास टक्क्याची मर्यादा वलांडलेली आहे, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाची मर्यादा आता नाही आहे. आता शंभर टक्के आरक्षण द्या ना, अडचण काय आहे? तुम्ही वरून सुवर्णापासून सुरू करा, जितकी ज्याची लोकसंख्या आहे तितकं त्याला आरक्षण द्या, जनगणना करा. या देशात ओबीसीची संख्या किती आहे, ओबीसीला द्या. या देशात एस सीची संख्या ते तर त्या संख्येनुसार मिळते, एस टीची संख्येनुसार मिळते, ओबीसीला संख्येनुसार द्या. उर्वरित जे समाज आहेत त्यांची जेवढी जनगणना आहे त्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्या.
ब्राह्मण समाजाला आरक्षण द्या, त्यांची संख्या किती आहे तेवढं तुम्हाला आरक्षणच पाहिजे ना बाबा. मग ओबीसीतून कशाला सुताराच्या, कुंभाराच्या, वारकाच्या, दाढ्या करणाऱ्या, अहो चपलं जोडणाऱ्या ह्या गरीब माणसाला ओबीसी म्हणजे ओ बी सी, ओ म्हणजे ओरिजिनल, बी म्हणजे भारती, सी म्हणजे कम्युनिटी. ओरिजिनल भारतीय कम्युनिटी आहे. नांगराचा शोध कोणा लावला? मडक्याचा शोध कोणा लावला? किल्ल्या, हे किल्ले जे आहेत महाराष्ट्रात, या किल्ल्याचे दगड कोणा फोडले? या kandhar च्या किल्ल्याचे दगड कोणा फोडले? सगळ्या वाड्या ढाळजच्या वाड्याचे चिरे कोणे कोणा फोडले सांगा ना. आणि गावगाड्याची किंवा समाज रचना, आमची समाज रचना कशी आहे त्याच्याकडे बघावं. गावामधल्या सेंटर भागी आमच्या प्रमुख पाटलाचं घर असते. एस सी एस टी ओबीसीचं कडनं राहते आणि शेत तुझा त्याच्या माळावर राहते, खोडी खो खोरीत राहते आणि गावाला गावखोरी प्रमुखाची राहते, राहते की नाही? ही समाज रचना आहे, आहे की नाही? मग मान्य केलं पाहिजे की बाबा त्याच्या ताटामध्ये आपण का जावं? त्याला सत्ता चोपन्न टक्के ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. आमचेच अर्धे माणसं उपाशी आहेत बाहेर, आहेत की नाही? अहो रेल्वेचा डब्बा आहे, एका डब्यामध्ये बहात्तर जागा असतात झोपायला. बहात्तर जागेमध्ये आमचेच माणसं चोपन्न टक्क्यातले सत्तावीस टक्के माणसं मोकळे आहेत, ते जनरलमध्ये आहेत, उभे टाकून चालेल, त्याला झोपायला मिळणार. सत्तावीस टक्केच आरक्षण आहे, शंभर टक्के मिळालं नाही.
हे महाराष्ट्राला कळू द्या की आज लक्ष्मी पूजन म्हणून आज आपण आपल्या घरातल्या सुनांचं पूजन केलेलं आहे, काय सांगा?
अहो मी फार काही जास्त शिकलो नाही, पण मी विज्ञान शिकलोय. त्याच्यात सजीव आणि निर्जीव, बरोबर, जीवशास्त्रामध्ये सजीव आणि निर्जीव. त्या लाकूड कुठे लक्ष्मी होऊ शकते का हो? हा, ते एक बार तुम्हाला अंत्यविधीला कामाला येऊ शकते, बरोबर, स्वयंपाकाला कामाला येऊ शकते, त्याचा नांगोर वक्कर बनवायला कामाला येऊ शकते, पण ते लक्ष्मी होऊ शकत नाही. आणि इतकं जर कळत नसेल तर आम्ही काय शिकलो? आम्ही अशिक्षित आहोत. हा, बा छत्तीस बारा खड्या शिकले म्हणजे आम्ही सुशिक्षित नाही झालो, आम्ही अशिक्षित आहोत, आम्ही गुलाम आहोत, मानसिक गुलाम आहोत, एका व्यवस्थेचे मानसिक गुलाम बनलो आहोत. त्या गुलामीतून तोडायला काही कानून, कोर्ट, कायदा करायची गरज नाही. मला कोणी शिकवलं का? आमच्या घरात ही व्यवस्था नव्हती ठाकूर साहेब. आम्हाला आमंत्रण यायचं लक्ष्मीला, ज्यांच्या घरी उभ्या लक्ष्मी आहेत जेवायला, आणि तिथं जेवायला गेलं की आता त्याची घरची लक्ष्मी जाऊ नये म्हणून जेवण झालं की इथंच झोपावं लागते, जायचं नाही. आमची युवाही बी मला म्हणले लक्ष्मीला आल्यावर वापस येता येते की नाही, असं नाही म्हणलो. हे हे सगळं लिबरल, ही चालती बोलती लक्ष्मी आहे आणि ते जायचं नाही. आम्ही लहानपणी ऐकायचो, पण ज्या दिवशी आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आमच्या सुना आल्या त्या दिवशी आमची वीज चमकली आमच्या कॉम्प्युटरमध्ये आणि सांगितलं कॉम्प्युटरनं हे करायचंच. अहो आमच्या बायकोचा आणि आमचा विरोध झाला पहिल्या वेळेस, पहिल्या वर्षी. तुम्ही काय बी काढता बाजारातलं काढून, काकतलं काढून बाजारात मांडता, हे काय खरं होय काय ते पकडा, या व्यवस्थेचा पकडा. आजही उपास धरून मरू नका म्हणलं तर नाही, ऐकत नाहीत. मंगळवार आहे, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, आयतवार आहे, चतुर्थी आहे, मतुर्थी आहे, काय की आहे. आमचं कोच नाही रटावून खायचं, कशाला उपाशी मारायचं पोटाला? ऐकत नाहीत, वाळून जातात. ही व्यवस्था ही समाजाला गंडवणारी, पाखंड आळशी बनवणारी, मूर्ख बनवणारी व्यवस्था आहे. समाजानं या चालत्या बोलत्या लक्ष्मीला नाकारून काल्पनिक, ढोंगी आणि पाखंडी विचार बाजूला सारावा आणि खरंच आपल्या घरची लक्ष्मी ही आपली पत्नी आहे, आपली सून आहे, आपली लेक आहे, आमची माता बहीण ही लक्ष्मी आहे.